डोंबिवलीत टिळकनगर पोलीस ठाण्याचा वादग्रस्त व्हिडिओ व्हायरल झालाय. पोलीस कर्मचारी दारूच्या नशेत हफ्ते घेत असल्याचा आरोप मनसेकडून करण्यात आलाय. मनसेनं भर रस्त्यात या संदर्भात जाब विचारत गोंधळ घातलाय. पोलीस हवालदार 20 रुपये हफ्ते मागतो असा आरोप मनसेकडून केला जातोय. कारवाई न झाल्यास उपोषण करण्याचा इशारा आता मनसेकडून देण्यात आलाय. तर ही मनसेची स्टंटबाजी योग्य चौकशी करून कारवाई करू असं स्पष्टीकरण पोलिसांकडून देण्यात आलंय.
काय हो साहेब, तुम्ही एकतर पिऊन तिथं गाड्यावाल्यांना त्रास द्यायला जाता, वास येतो तोंडाला तुमच्या, कशाला येत नाही तुम्ही?
जास्त बोलू नका तुझ्या. तू घरी जा, ते मी माझी
वर्दीवरती असला म्हणून का काय पण कोणावर पण चढाल का ना?
माझी ड्युटी संपली.
जरा तुमची ड्युटी संपली ना, मग ड्युटी संपल्यानंतर यायचं नाही इथे, समजलं ना? हा, तुम्ही नेहमी गरीबाला त्रास देता, एक तर दारू पिऊन असता तुम्ही वर्दीवरती. तुम्हाला दाखवू का बाप कोण असतं ते? हा, तुम्हाला वाटलं वर्दी घातली म्हणून तुम्ही काय पण कराल का इथे?
सकाळी भेट मला सकाळी.
सकाळी कशाला, आताच बोला काय बोलायचं तुम्हाला ते. हा, दारू तुम्हाला दाखवतो ताकद.
गेली बरेच वर्ष आम्ही आमच्या खंबालपाडा गावामध्ये त्यांना सहन करतोय. बारीक बारीक लोकांना, बारीक बारीक धंदेवाल्यांना, गणपती असले, लग्न असले, हे प्रत्येक कार्यामध्ये येतात आणि दारू पिऊन येतात, तेही वर्दीवरती, आणि येऊन प्रत्येकाकडनं पैसे मागतात. आज इथे ज्या डोंबिवलीमध्ये खंबालपाड्यामध्ये टर्फ वगैरे 20-20 रुपये घेऊन जातात.
किती पैसे मागितले तुझ्याकडनं?
कितना मैं पैसा मंगाया आपसे?
हाँ, महीने का 300.
और आज दुसरा क्या बोला?
प्रत्येक महिन्याचे 300 रुपये.
ओके, मैं सेठ को नहीं जानता, मैं लेगा बाकी केस बनाएगा. मैं बोला ठीक है, बनाओ केस.
अतिशय करप्ट हवालदार आहेत आणि यांच्यावरती ही कारवाई झालीच पाहिजे. साहेब, याबद्दल जर काही झालं नाही ना तर आम्ही याला उपोषणाला बसणार याच्यासाठी.